shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मनमाड रस्त्यावरील एका हॉस्पिटलच्या पाठीमागे राहणारी अल्पवयीन मुलगी रविवारी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास घरातून बेपत्ता झाली. तिचे अपहरण झाले असल्याच्या संशयावरून तिच्या आईने तोफखाना पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध फिर्याद दिली आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. टाकळी खातगाव येथे शेतीच्या वाटपावरून झालेल्या वादातून दोन भावांनी भावकीतली व्यक्तीला आणि त्यांच्या कुटुंबियांना लाकडी दांडक्याने मारहाण केल्याची घटना रविवारी घडली. या प्रकरणी M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. केडगाव परिसरातील दीपनगर येथे एका तरुणाला काही कारण नसताना सहा जणांनी एकत्र येऊन मारहाण केली. अविनाश अशोक भिंगारदेवे असे मारहाण झालेल्या तरुणाचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या प्रकृती सुधारणा होण्यासाठी शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिरात मंगळवारी सकाळी महाआरती करण्यात आली. अरुणकाका बरे होऊन सुखरूप परत यावे यासाठी विशाल गणपतीला साकडे घालण्यात आले. या आरतीसाठी श्री विशाल गणपती देवस्थानचे विश्वस्त माणिक विधाते, माजी नगरसेवक संजय चोपडा, विजय आघाळे, मनोज कोतकर, मोहन तात्या कदम आदींसह नगरकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. पिंपळगाव उज्जैन शिवारातील इंधन बोरवेलमधील अकरा हजार रुपये किमतीच्या तीन विद्युत मोटारी चोरून नेल्या. ही घटना तीस मार्च रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी विजय कुंडलिक वाघ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून M I D C police ठाण्यात सोमवारी मोटारी चोरण्याचा गुन्हा दाखल झाला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.